नांदेडच्या गोदावरी रेतीपट्ट्यात माफिया राज, प्रशासन गप्प, अवैध रेती उपसा सुरूच. नांदेड जिल्ह्यातील मार्कंड, वाहेगाव, पिंपळगाव आणि गंगाबेट परिसरात गोदावरी नदीपात्रातून अवैधरित्या रेती उपसण्याचे आणि वाहतुकीचे सत्र बेधडकपणे सुरू आहे. या भागात दिवसाढवळ्या रेतीची वाहतूक केली जात असून संबंधित प्रशासन, पोलीस यंत्रणा मात्र आंधळी झाली आहे, असा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. रेती माफिया राजरोसपणे नदीपात्रातून जेसीबी, पोकलॅन आणि टिप्परच्या सहाय्याने रेती उपसत असून या वाहनावर कोणतेही क्रमांक दिसत नाहीत आणि या वाहनावर तर बनावट नंबर लावल्याचे निदर्शनास आले आहे. संबंधित क्षेत्रातील हद्दीतील ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस प्रशासनाला संपर्क केला असता अधिकाऱ्यांनी फोन उचलणे टाळले, ही बाब विशेष चिंतेची आहे. इतकेच नव्हे तर गोदावरी नदी पात्रालगतच्या मातीतही वीटभट्टी चालकांकडून अतिक्रमण सुरू असून नैसर्गिक परिसंस्थेला मोठा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते तसेच सुज्ञ पत्रकारांनी हे प्रश्न विचारले आहे. या माफियांना कुणाचा धाक आहे की नाही? तसेच या माफियांच्या डोक्यावर कुणाचा वरदहस्त आहे? कायद्याचा धाक असेल तर पोलीस आणि महसूल यंत्रणेची जबाबदारी कोण घेणार? प्रशासनाने त्वरित कारवाई करून दोषीवर कठोर पावले उचलावीत, अन्यथा जनतेचा उद्रेक अटळ असल्याचा इशारा स्थानिक नागरिक तथा सुज्ञ पत्रकार बांधवांनी दिला आहे.